सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममये मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळभाषिणि वासिनि देव सुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि खूप दिवसाच्या नंतर ना मी आज माझ्या जो डेली पूजाचं रुटीन असतं ना ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसाच्या नंतर मी आज पूजाचा व्हिडिओ प्रॉपर शूट करते. तर आज अमावस्या आहे आणि हा आजचाच व्हिडिओ आहे आणि मी आजच अपलोड करते. तर सकाळी मी आज उठले आणि घरातली जेवढी सर्व कामं होती ती सगळी कामं केलेली आहेत. झाडून वगैरे घेतलं, पुसून घेतलं. आज फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये मीठ टाकलं, चिमूटभर हळद टाकले, गोमूत्र टाकलं आणि छान असं मी पुसून घेतलं. त्यानंतर उंबरठा पूजन केले. त्यानंतर देव जेवढी होती ना सगळं आज मंदिर साफ केलं, चौरंग वगैरे काढून सगळं व्यवस्थित पुसून घेतलं आणि देवं उजळून घेतली. तर आज मी असे सगळं केलं आणि मी प्रत्येक अमावस्येला असं करत असते. मंदिर वगैरे सगळं साफ करते, देव वगैरे सगळं उजळून घेते. ह्या सगळ्या गोष्टीला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी कधी व्हिडिओ शूट नाही करत. पण आज ना मी जरा लवकर उठले होते आणि ह्या सगळ्या गोष्टी लवकर झाल्या आणि स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं. साडेनऊ वाजेपर्यंत माझी सगळी कामं झाली होती, त्यामुळे आज मी व्हिडिओ शूट केला. तर इथे छान व्यवस्थित व्यवस्थित देवाला उजळून वगैरे घेतलं आणि इथे मी आता देवांना हळदी कुंकू चंदन लावून घेतलं. त्यानंतर इथे मी फुलं ठेवते आणि आज ना मी फुलं तोडायला गेली होती, पण मी आज फुलं ना थोडीच आणली. मी विचार केला होता की आहेत घरात फुलं, म्हणून मग मी जी स्वस्तिकची फुलं असतात ते थोडीच आणली आणि नंतर पूजा करताना मला समजलं की मी आज फुलं जरा कमी आणली. कमी म्हणजे काय, म्हणजे व्यवस्थित झाली, पण मला अजून जरा जास्त असती ना तर मी अजून छान सजवलं असतं, पण जेवढी आणली होती तेवढी पुरे झाली होती. तर इथे बघा, आणि आज काय झालं ना, जो माझा कळस होता ना त्या कळसमधलं पण नारळ जो आहे ना ते आज खराब झालं होतं. मग ते पण मला आज बद म्हणजे मी आज पाहिलं खराब झालं होतं. मग मी ते आज वाहत्या पाण्यामध्ये सोडून आले आणि दुसरा नारळ आणला आणि आज परत मी कलश स्थापन केला, म्हणजे नवीन नारळ आणून. तर आज हे सगळं माझं म्हणजे छान असं मी आज सगळं देवघर जे आहे ते छान असं आवरून घेतलेलं आहे आणि खूप छान वाटतं मला जेव्हा मी अशी पूजा करते. आणि आज ना मी काय करते ना, स्वस्तिकची जी फुलं असतात ना त्याला असं कुंकू लावून फुलं ठेवते, म्हणजे त्याने काय होतं ना पांढऱ्या फुलावर असं छानसं लाल एक टीका दिसतो आणि ते जेव्हा आपण पूर्ण पूजा करतो ना ते छान असं दिसतं. त्यामुळे मी असं कुंकू लावत असते, कधी लावते कधी राहतं, पण छान वाटतं.
आणि बऱ्याच जणांना वाटत असेल मी व्हिडिओ कधीही तरी अपलोड करत असते, म्हणजे कधीतरी व्हिडिओ अपलोड करायचं कारण एकच आहे की होत नाही. आता सध्या कसं ना माझं जे रुटीन आहे ते सगळं चेंज झालेलं आहे. सकाळी उठा, मुलांचे डबे करा, मुलांना शाळेला पाठवा, मग त्यानंतर घरातली कामं करा, देवपूजा असते. मग या सगळ्यामध्ये ना एवढा पूर्ण दिवस निघून जातो कामामध्ये आणि सगळे कामं आवरल्याच्यानंतर लगेच मुलं येतात. या सगळ्या गोष्टीमध्ये ना व्हिडिओ अपलोड करायचं राहून म्हणजे व्हिडिओ शूट करायचं राहून जातं. आणि व्हिडिओ अपलोड करणं खूप क म्हणजे बऱ्याच जणांना वाटत असेल काय व्हिडिओ शूट करा आणि अपलोड करा, असं नसतं. व्हिडिओ शूट करावं लागतं. जेव्हा आपण व्हिडिओ शूट करतो तो खूप मोठा होतो आणि मग त्यानंतर त्यातले छोटे छोटे भाग घेऊन कट करावं लागतात, म्हणजे एडिटिंग करावं लागते, मग नंतर व्हॉईस द्यावं लागतं, नंतर अपलोड करावं लागतात. खूप म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे, जे की म्हणजे बऱ्याच जे आता आहेत यूट्यूबर त्यांना माहितीच असेल. त्यामुळे मला होत नाही या सगळ्या गोष्टी. आणि सध्या ना म्हणजे घरातली कामं वगैरे करून एवढं थकून जाते ना मी तर खूप, त्यामुळे मग मला कंटाळा येतो. त्यामुळे माझे व्हिडिओ जे आहेत ना ते येत नाहीत बस. मग आता इथे मी म्हणजे आज कसं ना आज एक तर सुट्टी पण होती आणि मला चला आज म्हणजे सगळी कामं पण झाली होती माझी, मी स्वयंपाक पण केला होता, सगळी कामं झाली होती. म्हणजे माझं ना नऊ वाजता माझी सगळी ऑलमोस्ट सगळी घरातली स्वयंपाक, जेवण वगैरे, भांडी वगैरे सगळं झालं होतं. त्यामुळे मला आता चला फक्त पूजाच आहे, मग पूजाला लेट झालं तरी चालतं, म्हणून मग मी आज व्हिडिओ शूट करायला घेतला होता आणि आजच एडिटिंग केली आणि आजच अपलोड केला मी. आणि त्यानंतर ना हे जे श्रीयंत्र आहे ना त्याला मी आधी हळदीच्या पाण्याने, त्यानंतर कुंकवाच्या पाण्याने छान असा अभिषेक करून घेतला. त्याचा व्हिडिओ यासाठी नाही केला कारण की मी मोबाईलवरती ना श्रीसुक्तमचं पा श्रीसुक्तम लावलं होतं, त्यामुळे मग मी ते शूट नाही केलं. आणि मग त्यानंतर इथे कुंकुमार्चन केलेलं आहे. मग त्यानंतर इथे छान असं फूल वगैरे ठेवून इथे मी फूल म्हणजे सॉरी इथे मी माझी म्हणजे पूजा झालेली आहे श्रीयंत्राची पण. आणि त्यानंतर माझं जे कळस होता ना त्याला पण मी छान असं स्थापन करून घेतलं. तर इथे बघा हे जी स्वस्तिकची फुलं होती ना थोडीशी कमी वाटली मला, मी अजून म्हणजे आणली असती ना तर अजून छान फुलं मी सजवली असती, थोडीशी कमी वाटत होती. मग इथे मी सगळीकडे जे आहेत उरलेली फुलं व्यवस्थित ठेवली. आणि त्यानंतर इथे बघा मी उंबरठ्याची पूजा आधीच करून घेतली होती. पूजेच्या आधी मी आधी उंबरठ्याची पूजा केली, मग त्यानंतर देवपूजा केली. आणि मग इथे मी बघा छान असं छान वाटतं जेव्हा आपण आपण उंबरठ्याची पूजा करतो. निगेटिव्ह वाईब्स जे असतात ते बाहेर म्हणजे ज उंबरठ्याच्या बाहेर असतात आणि पॉझिटिव्ह वाईब्स घरात येतात, छान वाटतं मला. तर इथे बघा फायनली माझी जी पूजा आहे ती कंप्लीट झालेली आहे. आरती वगैरे करून घेतलं, छान मनाला प्रसन्न वाटणारी अशी पूजा माझी झालेली आहे. तुम्हाला आजची माझी पूजा कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या, स्वस्थ राहा.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहो मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळभाषिणि.